नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आपण आलोय श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये. केंद्रातलं दर्शन घेतलं छान असं संध्याकाळी आणि दर्शन घेऊन आपली केंद्रातली जी रक्षा आहे ती रक्षा घेतली सोबत. नवीन विहिरीचे काम चालू करायचे होते. केंद्रातील सगळ्यांनी जे सेवेकरी आहेत त्यांनी सांगितलं होतं की केंद्रातली रक्षा व रुद्र अभिषेक हा करा आणि आम्ही केंद्रातला रुद्राभिषेक आणि केंद्रातील सेवा व केंद्रातील रक्षा नेली आणि कोणताही कारागीर आणला नाही पाणी पाहायला. आम्ही स्वतः मनाने जिथं पण विहीर धरली तिथं आम्हाला सध्या खूप खूप छान असं पाणी लागलेलं आहे. छान अशी विहिरीची पूजा करून घेतली. नारळ पाच सुवासनी सांगितले होत्या केंद्रातून न्यायला, पाच सुवासनी नेल्या. पाच सुवासनीनी हळदी कुंकू दिला, अक्षदा टाकला आणि देवबाप्पाच्या हाताने देखील पूजा केली. आणि जे आपलं पाणी होतं रुद्राभिषेक केलेला, पहाटे साडेतीन ते चारच्या आसपास ब्रह्ममुहूर्तावर मी तो अभिषेक केला आणि ते पाणी आणि जो आपली रक्षा आहे केंद्रातली ती रक्षा नेऊन त्या जागी टाकली. आणि आज आमच्या विहिरीला खूप छान असं पाणी लागलेलं आहे. पहा तुम्ही, फक्त दोन ते अडीच परस विहीर झालेली तरच इतकं पाणी. आपले स्वामी करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझी या ठाई माथा. स्वामींचे अनुभव खूप येतात. जसे की त्याच्यानंतर स्वामींचा मेवा देखील नक्कीच खायला भेटतो.
सेवा केल्या.
श्री स्वामी समर्थ. सेवा करा आणि मेवा खा. श्री.